Hello everyone, कसे आहे सर्व? I hope सर्वजण मस्तच असतील ना. Sonu Patil या ब्लॉगमध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललो आहे विद्यार्थी विद्यालय ज्युनियरच्या शाळेच्या आम्ही Annual Functionला. सो बघू शकता तुम्ही, माझी मम्मी आणि मी, आम्ही आणि भाऊ आता मला रस्त्यामध्ये भेटणारच आहे. चला बघू शकता तुम्ही. सो गाईज बघू शकता, फायनली आता मी बसलेलो आहे रिक्षामध्ये, मम्मी आणि मी. आता आम्ही निघतोय घाटकोपर स्टेशनला.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर आलेली लोकल 10 वाजून 52 मिनिटांची 12 डब्यांची खानापूरला जाणारी धीमी लोकल आहे.
सो गाईज आता फायनली आम्ही आलेलो आहे रेल्वे स्टेशनला, बघू शकता तुम्ही. आणि आता आम्ही जाणार आहे mulundला. पास आले.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 ही लोकल 10.
सो गाईज बघू शकता, आता आम्ही फायनली ट्रेनमध्ये.
पुढील स्थानक कृपया चालत्या गाडीतून बाहेर.
सो गाईज बघू शकता, फायनली आलेली आहे ट्रेन. आता आम्ही उतरतोय. सो गाईज बघू शकता, माझी मम्मी पुढे आहे आणि मी पाठी आहे. आम्ही दोघे जण आता उतरून आता निघतोय. बघूया रिक्षाला नाही तर बसला जे लाईन लागेल ती लाईन लागणार. आणि मग आता आम्ही निघतो डायरेक्ट kalidas हॉलमध्ये भेटू. सो गाईज बघू शकता, आता आम्हाला भेटलेली रिक्षा. मग रिक्षामध्ये आता आम्ही बसलेले आहे. आता निघतो जायला, कारण बस नाही भेटली, कारण बसला खूप वेटिंग होती, म्हणून आम्ही आलेलो रिक्षामध्ये. चला लवकर जायचंय, कारण आमची गेट बंद होईल लवकर. काय बोलत होतीस, बोल आता.
बाबू बोलला पैसे उशीर इकडं आणि तुला पुढे पाठव.
अच्छा. सो गाईज आम्ही आता खूप उशीर झालेला आहे, म्हणून आता बघूया उद्या गेट नको बंद असायला आणि आम्हाला आतमध्ये एंट्रीमध्ये घ्यायला पाहिजे सरांनी, नाहीतर राहायला लागेल बाहेर. फायनली आम्ही रिक्षातून उतरले. बघू शकता kalidas हॉलची आता एंट्री करतोय आम्ही. चल मम्मी इकडे बघ. सो गाईज बघू शकता, आता आम्ही आलेलो आहे. इकडून कुठून रस्ता आहे पण जाऊ दे, इथूनच आहे.
काय माहिती.
पासवाल्याने इथून कुठून डायरेक्ट असेल ना. सो बघू शकता आता आम्ही आतमध्ये बघू शकता तुम्ही, आता आम्ही पास चेकिंग करतायत. दाखव मम्मी इकडे.
सर यांचा सत्कार करावा.
सो गाईज बघू शकता, फायनली आता आम्ही आलेलो आहे. बघू शकता आता सुरू थोड्या टायमाने सुरूच होणार आहे Annual Function.
आज
आणि आता इथून बघू शकता, भावाने नशीब आम्हाला पास दिले म्हणून आम्हाला एंट्री भेटली, नाही तर भेटली नसती, कारण सरांनी आम्हाला दिलीच नव्हते.
संस्थेच्या मुख्याध्यापिका रिद्धी मॅडम यांनी निघोट मॅडमचा सत्कार करावा.
आमच्या स्कूलचं आहे, पण आम्ही आता झाले आमचे सर सर्व झालेले आहे स्कूलमधून, तरी पण सर लोक काय द्यायला मागत नव्हते पास, तरी नशीब देवाच्या कृपेने भेटला आम्हाला पास.
डॉक्टर ललिता निघोट यांचा सत्कार करावा ही विनंती. त्याचप्रमाणे.
प्रकाशन करत आहे.
जोरदार टाळ्या पालकांच्या. आपला कार्यक्रम ज्याची वाट बघता आहात, आम्हालाही कल्पना आहे, परंतु शाळेचा पूर्ण अहवाल याच्यामध्ये आहे. शैक्षणिक वर्ष 2024-25 याचा अहवाल प्रकाशन इथे झालेला करतो की फारच मोजक्या शब्दांमध्ये आमच्या पालकांना मार्ग. हा वटवृक्ष ज्यांनी याची बीज ज्यांनी रोवली त्यांचा सत्काराचा हा कार्यक्रम.
सो गाईज, बघू शकता तुम्ही आता आमची
जोरदार टाळ्या प्रेक्षकांकडून आल्या पाहिजेत. पालक हो, आपण खरंच यांचे ऋणी आहोत की ज्यांच्यामुळे आपलं संस्कारक्षम विद्यार्थी घडवण्यात आम्ही शिक्षक म्हणून आणि तुम्ही पालक म्हणून यांचा खराच मोलाचा वाटा आहे.
घेऊन गेली ती बरोबर पोरग्याला.
नाही, कोणतरी दुसरा तो किती काला आहे तो नाही.
एज्युकेशन संस्था संचलित विद्यार्थी विद्यालय.
वर्गातलाच आहे.
याचप्रमाणे dance मध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांनी कुठेही हॉलमध्ये इतरत्र फिरू नये. आपण जोरदार टाळ्या वाजवल्यानंतरच कर्टन उघडले जातील, पडदे उघडले जातील. जोरदार टाळ्या.
सो गाईज, बघू शकता आता पहिला dance सुरू होणार आहे. पहिला सर्व गणपती वंदनाने सुरू होणार आहे. बघू शकता तुम्ही.
होतंय का दोन्ही पण?
हा, थांब.
कर्टन प्लीज, कर्टन काढा प्लीज.
चकला येत नाही ना?
नाही नाही.
मी पकड.
जोरदार टाळ्या.
आपल्या पंढरपूरवरून सीधा mulund मध्ये विठोबा रखुमाई आलेले आहेत. प्रत्यक्ष तुम्ही पाहू शकता.
तुझ्या निजरा ठेव हो, तुझ्या निजरा ठेव, जिथं भाव तिथं देव. चल ऐकूया संतांच्या वाणीला. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. चल ग सखे, चल ग सखे. करू पंढरीची वारी, तुका म्हणे हरी हरी. करू पंढरीची वारी, तुका म्हणे हरी हरी. करू पंढरीची वारी, तुका म्हणे हरी हरी. देव तुझा तुझा राहिला. ए चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. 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 ए चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. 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 तुझ्या निजरा ठेव हो, तुझ्या निजरा ठेव, तुझा भाव तुझा देव. चल भेटूया विठ्ठल रखुमाईला. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. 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 चल ग सखे, चल ग. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री छत्रपती.
मुंबई विभाग व माननीय श्री सुनील भाऊ मोरे सर, उपविभाग प्रमुख शिवसेना उबाठा गट व माननीय श्री भरत बच्चे, प्रोप्रायटर सप्तशृंगी ट्रॅव्हल्स यांना विनंती करतो की त्याचबरोबर व्यासपीठ माननीय श्री जमो, माननीय श्री संजय दिना पाटील, खासदार ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचे खासदार यांचा सत्कार श्री लाखन सर आणि वाघमारे साहेब यांनी, वाघमारे सर यांनी करावा. खासदार संजय दिना पाटील सर करतील, यांनी करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
संजय पाटील साहेब हे जम अभ्यंकर जाणता बोलता एक GR शिक्षक आमदार मुंबई विभागाचे सन्माननीय श्री जम अभ्यंकर साहेबांचा सत्कार या ठिकाणी आणि दोन्हीही रत्न या ठिकाणी उपस्थित आहे. आणि मी सरांना विनंती करेन की सर, आपण सन्माननीय खासदार साहेबांचा सत्कार करायचा आहे. मी आमचे
सो गाईज, बघू शकता फायनली आता dance झालेला आहे. आता आम्ही बाहेर निघतो हॉलमधून. आता बघू शकता तुम्ही किती क्राऊड आहेत आलेले सर्वजण dance चे विद्यार्थी बघू शकता तुम्ही. इकडे माझी मम्मी आहे. सो गाईज, बघू शकता व्ह्यूज किती भारी आहे इकडचा kalidas हॉलचा. चला आता आमचं dance झालेले आहेत. आता मम्मीला मी विचारते कसं झालंय dance. मम्मी कसं झालंय?
खूप छान झाले. लहान मुलांचे dance बघून एकदम म्हणजे खुश मन झालंय.
सो बघू शकता गाईज, खूप छान झालेले आहे dance. आता आम्ही निघतोय बाहेर. आता बघूया भाव कधी येतोय. भावासाठी वेटिंग राहतो. नंतर बघू पुढचा ब्लॉग मी तुम्हाला नंतर कंटिन्यू करते. सो गाईज, बघू शकता आता आम्ही बसलेलो आहे ट्रेनमध्ये. खूप क्राऊड आहे लेडीज डब्बामध्ये. सो गाईज, बघू शकता फायनली आता आम्ही आलेलो आहे घाटकोपर स्टेशनला. आणि हे बघा माझी मम्मी. आता इथून आम्ही जाणार आहे market मध्ये घाटकोपर स्टेशनच्या. आता काय काय घ्यायचं ते बघू शकता तुम्ही. सो गाईज, बघू शकता आता आम्ही आलेलो आहे मेंदूवडा खायला, मम्मी आणि मी. इकडे बघा आता हे काका बनवून देत आहेत, बघू शकता तुम्ही.
नाही.
मम्मी दाखव. असं बघू शकता आता आम्ही घेतलेलं आहे मेंदूवडा खायला. चल खा एक पीस. सो बघू शकता मम्मीने एक बाईट मारलेला आहे. सो बघू शकता आता आम्ही नाश्ता वगैरे केला आणि आता आलेलो आहे आम्ही साडी घ्यायला शॉपमध्ये. बघू शकता तुम्ही. हां काय गप ग. <laughs> सो गाईज, बघू शकता मम्मी साडी घेते व्हाईट वाली. कशी आहे
बॉर्डर चेंज आएगा इसमें, ये
हे मम्मी घेतली चेंज बोलते, पण ब्लाऊज बघ कसं आहे.
बॉर्डर चेंज आएगा.
गाईज, कसं वाटतंय बघ.
प्राइस.
ये 975.
मम्मी, पाठी बघ जरा. तर आता आम्ही घ्यायला बघू काय घेतोय तर बघूया. मम्मीला विचारते मी पहिला. मम्मी, काय घ्यायचं आता? पहिला काय घेऊया? काय घेतले मम्मी? सो गाईज, बघू शकता आता माझी मम्मी घेतलेली आहे व्हाईट लेगी. सो गाईज, बघू शकता मम्मीने घेतलेली आहे लेगी. मम्मी, प्राइस सांग.
ये बटाना 30 का आधा, 1 किलो 60, 1 किलो 60.
कितीला मम्मी? सो गाईज, बघू शकता 30 रुपये पाव किलो मिरची घेते मम्मी. 30 का 20? 20 रुपये. सो बघू शकता गाईज, आता मम्मी घेते ते भाजी. गाईज, बघू शकता मम्मीने घेतलेली आहे भाजी. किती झाले याचे? सो 90 रुपये झाले.
मस्त आहे केवढं.
कुठली घेते? हां, दाखवतो त्यांनी.
ये क्या कलरिंग सकता है दीदी? वो वाला दिखाओ जरा, बांधनी वाला भी. उनको 400 500 का. और ये पुष्पा और वो चमचे वाला बताना. बस बस बस. बघा कोणता कलर पाहिजे.
तुला आवडेल तो बघ असा सुटेबल, आणि जो नसेल तर हा हाय कलर आपल्याकडं साडी दुसऱ्यातली बघ.
मी पण हा आवडला.
मग तो बघ, येल्लो ग्रीन.
मजंटा कलर पण आवडला.
सो गाईज, बघू शकता तुम्ही, मम्मीला एक साडी घ्यायला 2 डेज लागलेले आहेत, तरी पण तिला काही साडी आवडत नाही. पुन्हा अगं घाटकोपर फिरून झालं तरी पण तिला जशी पाहिजे तसं क्वालिटीज भेटतच नव्हत्या. शेवटी आम्ही त्या शॉपमध्ये आलो.
मी तुम्हाला 850 देईन.
जास्तच बोलताय तुम्ही.
बरोबर बोला. मी कमी करूनच सांगितलं. काय कमी करून सांगितलं?
कोणाकडे बघताय सांगा, कॅमेऱ्याकडे बघताय की प्राईज नक्की सांगा.
त्यांच्याकडेच बघताय बघा. बरोबर बोला. मी 850 कमी करून
कितीला घेतली साडी? सो गाईज, बघू शकता तुम्ही 650.
750.
सो व्हाईट व्हिडिओ काय काय
भवानी मधून घेतली आणि भवानीमध्येच या.
हां.
ठीक आहे, पिशवी टाकून द्या.
उसमें का निकाल के बस मैं लगा देती हूँ.
कलर. सो गाईज, बघू शकता, आता आम्ही साडी घेतलेली आहे. तर तुम्हाला पण घ्यायची असेल तर नक्की या शॉपमध्ये व्हिजिट द्या, जय भवानी शॉप सेंटर्सला. सो गाईज, बघू शकता, आता आम्ही shopping वगैरे झालेली आहे आणि आता आम्ही निघतोय घरी जायला. काय काय shopping केली बघू दे मम्मी. सो बघू शकता, एवढी shopping केलेली आहे. घाटकोपर, दादर सर्वीकडून shopping झाली आहे. आता बघूया, आता थोडीशी राहिलेली shopping आहे 2-4 वस्तूची. ते आता आम्ही आमच्या सागरबाग मार्केटमध्ये बघूया भेटते का, नाहीतर डायरेक्ट आता आम्ही जाणार आहोत घरी. बघतो रिक्षा भेटली की आता जाणार डायरेक्ट घरी. बाकीचा ब्लॉग तिकडे कंटिन्यू करते. So guys, बघू शकता, आता आम्ही फायनली रिक्षावर बसलेलो आहे. काही shopping आहे सागर पार्कला. हां, सागर पार्कला आम्ही जातोय. तिकडे बघूया काय भेटते shopping करायला, ते बघूया. आणि मी ब्लॉग तिकडे मी कंटिन्यू करते.